साहेबांना सांगितलं की नाही, कळलं की आता दिवसभर त्याचंच ऐकायचं.
अरुण भाऊ.
साहेब ऐका ना, मी तुम्हाला बोलण्याचा एकच उद्देश आहे की तो व्हिडिओ व्हायरल करतो, परंतु आमची जी वस्तुस्थिती कागद आहे ते मी तुम्हाला दाखवण्यासाठी बोलवतो, किंवा कशी कशी घटना घडली, काय घडली. आणि तो गुन्हेगार असताना चौकशीसाठी हजर होत नाही. जर काही गुन्हा नाही केला तर आम्ही नोटीस दिल्यानंतर तो आला पाहिजे, किंवा आता यशवंत अण्णा यादव तोही आमच्या पुढे आला पाहिजे. काय जर त्याने काहीच केलं नाही, ते आरोपी आहेत म्हणून येत नाही, काय हा उद्देश आहे तुम्हाला सांगतो. आणि तो व्हिडिओ व्हायरल करतो. मी पोलीस स्टेशनलाही बोललोय की साहेब ह्याच्यामध्ये मला मानसिक त्रास होतोय, मला लोकांचे फोन येतात, काही लोक भेटल्यावर म्हणतात की साहेब तुम्ही एवढं 2 वर्षात काम केलं, झाडं एवढी वाचवली किंवा एवढी कारवाई केली, मग हा व्यक्ती तुमच्यावर का असाही करतो, असे मला काही लोक म्हणतात. म्हणून मला तुम्हाला बोलण्याचा उद्देश होता की माझ्याकडे एवढं कागद असताना सुद्धा, हा आरोपी असताना सुद्धा तो मला मानसिक त्रास देतो. काल मी वकील साहेबांशी चर्चा केली, ते म्हणले कुठलाही व्हिडिओ असा व्हायरल करता येत नाही, तो डबल गुन्हा होतो.
तुमची बदनामी केली, मानसिक त्रास दिला म्हणून फुकट दाखल करा.
पण सर चर्चा काय आहे, आरोपी फिर्यादी एकाच व्हिडिओ दिसतात बोलतो, एकमेकांना बोललेलं. चर्चा काय नाही, यातनं काय म्हणजे जनतेला काय कळणार सर साध्य होणार आहे?
आज जाऊ त्यांचा ते विषय पोलीस स्टेशन बघतील, आपलं कामाचं बघा ना का.
असा विषय नाही साहेब. मी गेलतो कुठल्यासाठी कामासाठी, मी माझ्याकडल्या आरोपीला पकडण्यासाठी गेलतो.
म्हणजे आमच्यावर
त्यावेळेस ह्याच्या घराला नोटीस लावण्यासाठी आम्ही सोबत गेलतो.
आता काय करा, आम्ही काय छापायचं सांगा उद्या.
तुम्ही काही छापू नका, मी छापण्यासाठी म्हणत नाही, फक्त मला जो काही मानसिक त्रास होतोय आणि घटना काय ते मी बघण्यासाठी बोलवलं. मी तुम्हाला बाकी त्यामध्ये
अरे दादा विषय घेऊच नका म्हणून सांगतो तर.
ठीक आहे, ठीक आहे, आता ओळखतो की.
काय
ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
मग प्रिंट मीडियाला काय पाहिजे ती द्या,
बरं का,
आमचं बघतो आम्ही. आमचं डिजिटल मीडियाचा विषय वेगळा आहे, प्रिंट मीडियाला मोकळं करा ना तुम्ही, का बरं त्यांना थटवतो तुम्ही? द्या ना माहिती त्यांना, द्या ना
आता सगळ्याची चर्चा झाली.
असू द्या चला, असू द्या, असू द्या.
माहिती.
चर्चा होत आहे.
ठीक आहे. ए अरुण भाऊ, एवढी घ्या आकडेवारी, लय वेळ चालला का आपल्याला?
आम्हाला घेऊ द्या बाईट.
नाही नाही, आता एवढी आकडेवारी घ्या आणि जाऊया.
जाऊया आता.
नाही, आम्हाला काम आहे.
नाही, बाईट घेऊ साहेब.
ती विचारते ती सांगायला.